आज संत श्री गजानन महाराजांचा पुण्यतिथी सोहळा, भाविकांची संतनगरी शेगावात गर्दी. श्री संत गजानन महाराजांच्या 114व्या पुण्यतिथी उत्सवास थाटात प्रारंभ झालेला होता. या निमित्ताने आज 8 सप्टेंबरपर्यंत श्रींच्या मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. श्रींच्या मंदिरात 5 दिवस विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे आणि या निमित्ताने संत गजानन महाराज संस्थानच्या मंदिरावर आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. मंदिर परिसरात सर्वत्र खेळीचे खांब आणि आंब्याच्या पानांचं तोरण लावण्यात आलं आहे आणि यामुळे भक्तिमय वातावरण निर्माण झाले. श्रींच्या नामघोषात भक्त तल्लीन झाले असून महाराष्ट्रातील मराठवाडा, खानदेश, विदर्भासह मध्य प्रदेशातील भजनी दिंड्या ज्ञानोबा तुकारामचा नामघोष करत संत नगरी श्रींच्या पुण्यतिथी उत्सवात सहभागी झाल्या असून आज राज्यभरातून मोठी गर्दी भाविकांनी शेगावमध्ये केली आहे. BULDHANA जिल्ह्यातील शेगावचे संत गजानन महाराजांचा आज 114वा पुण्यतिथी सोहळा तथा ऋषीपंचमीच्या दिवशी शेगाव येथील श्री संत गजानन महाराज मंदिर परिसरात साजरा होत आहे. यासाठी कालपासून राज्यभरातून मोठी गर्दी भाविकांची झालेली आहे आणि भाविकांनी शेगावमध्ये मोठी गर्दी केली आहे. तर यासाठी राज्यभरातून 370 दिंड्या शेगाव शहरात दाखल झाल्या आहेत. आज दिवसभर संत गजानन महाराज मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांनी पुण्यतिथी सोहळा होणार आहे. तर सकाळपासून भाविकांनी दर्शनासाठी रांग लावली आहे. Bureau report, SBN Marathi, Buldhana.